दिवाळीच्या सणानिमित्त आज बालगोपाळ जे असतात तर प्रत्येक आपल्या आजोळी येत असतात. तर आज या ठिकाणी असं एक छोटे बालक जे आहेत तर माझ्यासोबत दोन्ही पण आहेत, आबाचे नातू आहेत. आणि आजची दिवाळी जी आहे ती आनंदात, हास्य आणि सुख, उत्साह आणि उमंगमध्ये आज हे मुलं माझ्यासोबत आहेत. आणि आबाने देखील त्यांना एक प्रेमाने, आपुलकीने एक जिव्हाळा या ठिकाणी लावलेला ज- आहे. दोन्ही पण जे या ठिकाणी नातू आहेत. अं, बेटा, तुझं नाव काय?
रेयांश.
अच्छा, कुठं आलाय तू?
माजलगाव, बीड वरून.
बीड. बर, कुणाकडे आलाय?
अं, आबा.
बर, दिवाळीला काय काय दिलं तुला आज?
हा?
दिवाळीला?
फटाकडे.
फटाकडे.
चॉकलेट.
चॉकलेट, आणखीन?
अं, गुलाबजाम.
अरे वा, आणखीन काय काय दिलं?
काहीच नाही.
आवडतंय तुला इकडे राहायला?
हा.
बरं, तू काय करतो तुझ्या गावाकडे?
तिकडं खेळतो.
खेळतो आणि शाळेत जात नाही का?
जातो.
मग? हा?
कुठे जातो सांग ना.
Saint Vincent High School.
Okay.
कुठे?
Pune, Camp One, Pune.
Okay, which standard?
Second D.
Second D. Who are teacher?
Missus John D'Souza.
Okay, who are headmaster?
Headmaster don't know.
Okay, don't know. Okay, मला सांग, काय आवडतं खायला दिवाळीमध्ये?
Gulabjamun, jalebi.
बर.
शंकरपाळ्यांची.
तेवढंच आवडतं?
हम्म.
आणि बाबासाठी काय आणलंस का नाही तू तिकडून गिफ्ट?
हम्म,
नाही आणलं?
नाही.
हो, ओके. तुला बाबांनी काय दिलं का नाही?
हो.
काय दिलं?
चॉकलेटचा बॉक्स.
चॉकलेटचा बॉक्स दिला. ओके. दिवाळीमध्ये फटाके वाजवले?
हो.
अभ्यास केला का नाही?
हो.
खरं सांग.
नाही.
मग?
बुक्स नाही आणले.
बुक्स नाही आणले.
हम्म.
मजा आहे इथं खेळायला?
हो.
आहे ना?
हम्म.
ओके, आनंद वाटतो?
हम्म.
मजा इथे?
हो.
आणि अं, गप्पा गोष्टी करतो का नाही घरी तू?
हो.
हम्म?
हो.
मम्मी मारते का अभ्यास नाही केला म्हणून?
हम्म. नाही, हो.
अरे, मग खोटं कसा बोलतो?
हम्म.
हा?
हम्म.
मारते ना मम्मी?
हो.
खोटं बोलायचं?
नाही.
ओके. बेटा, तुझं नाव काय?
शिवांश.
माझ्यासोबत आहे, मी थोडंसं हे करतो. हम्म, काय नाव आहे बेटा तुझं?
शिवांश नस.
अच्छा, कितवीला आहे तू?
दुसरीला.
सेकंडला.
To C.
अच्छा, कधी आला तू इकडं?
इकडं लक्ष्मीपूजनच्या नंतर.
का बरं आला?
कारण की दिवाळी चालू होती म्हणून आलो आणि फटाके तिकडं संपले, मग इकडं आलो.
हा. तिकडे फटाके संपले?
सगळे वाजून टाकले.
सगळे वाजवून टाकले. बरं, बाबांनी काय दिलं का नाही?
दिले ना.
काय काय दिलं?
हम्म. नाही दिलं, मला नाही माहिती.
अं? तो दिवाळी कशी साजरी केली?
मला नाही माहिती.
फटाके तर दिले असतील.
फटाके दिले ना.
मग खायला काय आवडलं तू?
मला जिलेबी आवडती, अजून अं, रसगुल्ला, गुलाबजाम, चॉकलेट्स.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कुठून आला सांग मग, तुमचं गाव कुठे?
हा, भुगाव.
भुगाव.
हा.
अच्छा, कुठे येतो तू?
कुठे?
कोणत्या जिल्ह्यात येतो भुगाव?
हा,
कोणता जिल्हा आहे? वीस डिस्ट्रिक्ट?
पुणे.
डिस्ट्रिक्ट म्हणजे
जिल्हा, जसं तू बीड जिल्ह्यामध्ये आला ना?
तसं का? पुणे.
हा, पुणे. अच्छा, बरं. अभ्यास केल्यानंतर मम्मी प्रसाद देते का खायला?
नाही.
मग मारते का?
नाही.
नाही ना? अभ्यास करतो? पहिल्या टेस्टला किती पडले तुला?
ते नाही माहिती मला. आम्हाला टेस्ट नसतात, रिव्ह्यू असतात.
अच्छा, बरं. मला सांग, आता तू मा- इकडं आ, म्हणजे बाबाकडे आलाय, काय काय करतो इथं?
हा. इकडं फटाके वाजवायचे, भाऊ सोबत खेळायचं, अजून शेतात जायचं, पळून यायचं, बकऱ्यांचं दूध प्यायचं, नाश्ता करायचं, जेवण करायचं.
अच्छा. ह, ह. आवडतं राहायला इकडं?
हा.
मग जायचं नाही का तिकडं?
जायचं ना, तेरवा जायचं.
आवडतं मग? अच्छा, बरं. आबा, हे नातू जे आहे तर तुमच्या सोबत एवढं अं, म्हणजे जिव्हाळ्याने आणि सगळ्या गोष्टी अशा हे का तुम्हाला सोडत नाही? काय प्रेम आहे?
प्रेम म्हणजे त्यांचा मी पहिला मित्र आता
अच्छा अच्छा.
आणि माझा हे शेवटचे मित्र. जीवनाच्या प्रवासामध्ये त्यांचा मी आता पहिला मित्र आहे आणि माझ्या जीवन प्रवासामध्ये हेच माझे शेवटचे मित्र आहेत, म्हणून मला ते खूप आवडतात.
राईट. तेच म्हणजे एवढ्या हक्काने बोलतात बाबाला.
त्यांचं काय आता एवढे पुण्यात राहतो हा बारामती, तरी त्यांना अगोदर आजोळी यावं वाटतं, माजलगावला त्यांना यावं वाटतं.
हा. तर अशा पद्धतीने हे दिवाळीचं जे स्नेह असतं, लहान लहान मुलांचं प्रेम असतं आणि आजोबांनी देखील तेवढं प्रेम आणि स्नेह लावला, म्हणून आज हे जे काही मित्र मानले आबाने, तर खरंच हे जे काही आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे ते खूपच माणसाला एक मनाला अं, हे होऊन जातं, म्हणजे हृदय भरून येतं. ते लहान लहान मुलाची ज्यावेळेस आपण अ, खेळतो, बागडतो, त्यावेळेस आपल्या मनातले सगळं टेन्शन दूर होऊन जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी दिवाळी जी आहे ती आनंदात साजरी होत आहे आणि लहान लहान मुलं जे आहे.